भारतीय शेअर बाजारामध्ये आज ब्लॅक मंडे. टॅरिफ बॉम्बमुळे शेअर बाजारात धडाम कोसळलेला आहे. सेन्सेक्स 2900 अंकांनी खाली तर निफ्टीमध्ये 900 पेक्षा जास्त अंकांची घसरण झाली असल्याचं बघायला मिळत आहे. आज बाजारामध्ये ब्लॅक मंडे आपल्याला बघायला मिळतोय. प्री ओपनिंगमध्ये सेन्सेक्स 2900 अंकांनी खाली घसरलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर यावेळेस डोनाल्ड ट्रम्प यांनी जो टॅरिफ बॉम्ब टाकलेला आहे त्याचा परिणाम हा झालेला आहे. 3900 अंकांनी थेट या ठिकाणी शेअर मार्केट कोसळलं असल्याचं बघायला मिळत आहे. बातमी अतिशय मोठी आहे. सेन्सेक्स 3000 अंकांनी कोसळलेला आहे. 3000 पेक्षा मोठी आकडेवारी जी आहे ते आता सध्या समोर येत असताना बघायला मिळते. त्यामुळे सर्वात मोठा यावेळेस आपण जर बघितलं तर तोटा यावेळेस गुंतवणूकदारांना सहन करावा लागणार आहे. एकंदरीत जर आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात सेन्सेक्स कोसळणं खरं तर अतिशय मोठा धक्का गुंतवणूकदारांसाठी असणार आहे. निफ्टीमध्ये 900 पेक्षा जास्त अंकांची घसरण ही सध्या झालेली आहे.